नमस्कार, AARPAAR न्यूजमध्ये आपले स्वागत. हाक तुमची, साद आमची. आपण पाहत आहात AARPAAR MARATHI NEWS.
आज 11 जानेवारी 2025 रोजी धाराशिव येथे सर्वपक्षीय सर्व जातीय लोकांनी एक मोर्चा काढला होता. सरपंच, माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा देण्यासाठी दबाव बनवण्यासाठी व धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास दबाव आणण्यासाठी हा मोर्चा निघाला होता. मी स्वतः सहभागी झालो होतो. आता यामध्ये ना एक मित्र एका मित्राला वाचवण्यासाठी 100% प्रयत्न करतोय. एक समाज एका मृतक व्यक्तीला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरला आहे. एक समाज आपल्या जातीच्या गुन्हेगाराला टिकवून ठेवण्यासाठी बळ देतोय, सोशल मीडियावर लिहितोय. यातून मला एकच सांगायचं आहे की आज जो गुन्हेगार आहे ना, त्यालाही असं वाटत असेल की जे केलं ते खूपच चुकीचं झालेलं आहे, नव्हतं व्हायला पाहिजे. आज धनंजय मुंडेंना सुद्धा वाटत असेल की किती चांगलं झालं असतं जर मी योग्य वेळी योग्य ती पायरी उचलली असती आणि थांबवलं असतं तर. सगळं ठीक आहे. आता राहिलं ते रिग्रेट. जितका हव्वा सोशल मीडियावर उठवला जातोय की आमचा नेता पॉवरफुल, जर नेत्याला शिक्षा झाली तर काय होईल? तो एक जितकं त्याला डोक्यावर घेतलंय त्यापेक्षा जास्त त्रास त्याला होणार आहे, याची जाणीव राहू द्या. आणि मला हेच सांगायचंय, जर कोणी आपल्याला दादा भाई डॉन म्हणत असेल तर आपण चुकीच्या मार्गाने चाललोत याची जाणीव आजच्या या नवीन नेत्यांना व्हायला हवी. आकाशात पिस्तुलाने गोळ्या झाडणं किंवा इतर गोष्टी करणं चांगलं नाहीये. किती पॉवरफुल असा तुम्ही, चुका सगळ्यांकडून होतात आणि एक चूक तुम्हाला मृत्यूच्या जवळ घेऊन जाऊ शकते. ध्यानात राहू द्या.